हे हा.
सांग सांग. G for G for G for.
Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram, Vande Mataram.
तू कशात बसला? दीदी सोबत बसतो ना दीदी? हा. अरे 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 अरे, Sonu Sonu Sonu. Good morning everyone आणि welcome back to Priyurom Vlogs once again. नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आता सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आता सगळे मी आवरते आहे. ओम बाहेर खेळतोय आणि त्याच्या ॲक्टिव्हिटीज, आता त्याच्या आंघोळ वगैरे सगळी राहिलेली आहे. माझं सुद्धा सगळं आवरायचं राहिलं आहे, तर मी आता सगळं आवरून घेते आणि बाकीच्या गोष्टी तुम्हाला दाखवते. ठीक आहे. ए फॉर हा, बी फॉर हा, सी फॉर हा, D for D for
Apple. Bye. Kal. Bye. Dolly.
dolphin.
Dolly.
हा बरं, डॉली तर डॉली. हा, ई फॉर हा, एफ फॉर हा, G for
I. Sun. N.
G for G G G
N.
L for lion. हा,
O.
G for G for
N.
G for goat ना.
B. Good.
H for हा, I for
H. I.
हा, जे फॉर
D.
हा, के फॉर
Q. Q.
की की
K. Q.
हा हा, एल फॉर हा, एम हा, O M for monkey, N for
Q. N. O. Mickey. Net.
nest, O for
Iron.
orange, P for peacock, Q for
Peacock. Pin.
queen queen हा, R for R for rabbit rabbit हा, एस फॉर
Abid. Jala jala.
Superman.
Jala.
झालं नाही ना. T for T T for train train train, T for T.
Jala.
टी फॉर सांग ना मला. अरे U for umbrella. One two पण सांगतो ना तू. One one for one one.
बुजी इंडोबन म्हणा, बुजी इंडोबन.
तुला मग तुला बुजी देईन मी. हा
आता आपल्या आधी बुजी आणणार आहे.
मग हे बघा, हे आपल्या दादाची करामत. दादा आणि त्याचे आजोबा बाहुली डायरेक्ट वर लटकवून ठेवली. टॅलेंटची कमी नाही आपल्याकडे, है ना बेटा? बहुत टैलेंटेड है हमारा बच्चा और उसके आजोबा भी है ना. काय खातो बेटा तू? सोनू डोकं खातो? डोकं खातो?
नाही.
मग भाव खातो? मार खातो? मग काय खातो? भाव खातो? अरे
मारशील मला, मारशील मला, मारशील,
मग कसं डोकं मारतो हा? अर
मारशील मला, मला मारशील, मारशील मला, फेकशील, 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 वस्तू फेकशील, वस्तू फेकणार नाही ना? हा मु म्हणतो, मु म्हणतो, वस्तू फेकशील, वस्तू फेकशील. डोकं मारू नको, डोकं मारू अ, अ, लगेच सुरू, हा लगेच सुरू, लगेच सुरू.
आ आ परत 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 आ.
पाय पाय पाहतो पाहतो ते तिथं जमत बी नाही मला लागून गेलं तर, नाही तर मी बांधूनच ठेवीन.
वाजलेले आहेत दुपारचे तीन आणि ओम आता मगापासून झोपलेला होता, एक दीड तास झाला झोपलेला होता. आता मी सुद्धा सगळं आवरून झोपायला जाते. हे बघा, असं झोळीमध्ये झोपला हा, दिसत नाही ना? अंधार करून ठेवायला लागतो कारण त्याशिवाय तो झोपत नाही. ही त्याची झोपायचीच वेळ होती असं माझी आई सांगत होती, कारण बरेच दिवस झाले तो इथे राहत होता, त्याच्यामुळे ति तिकडचा टायमिंग त्याचा वेगळा होता आणि इकडचा टायमिंग त्याचा वेगळा होता झोपायचा. तर तो मगापासून झोपलेला, आता एखादी तास झाला असेल, तो मे बी चार साडेचारपर्यंत उठेल. आणि त्यानंतर आम्हाला जायचं आहे गार्डनमध्ये, गांधी गार्डनमध्ये. तर तिथे तर त्याला जामच आवडतं गांधी गार्डनमध्ये. तर आता मीही पटकन झोपते कारण तो उठला तर माझी झोपेचं खोबरं होणार आहे. तर मी आता पटकन एक छोटीशी दापी घेते आणि मग मी निघते.
आम्ही आलो होतो गांधी बगीचात आणि इथे आता त्याच्यासाठी खेळण्यासाठी आम्ही आलो होतो. बॉल पण घेतलेला होता, पण त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता त्याच्यामुळे त्यांनी बॉल बाहेरच ठेवायला लावला. आता हे असं खेळतं इथे. तो ह्याच्यापेक्षा मोठ्या घसरगुंडीत खेळतो तिकडे. हे काय छोटी आहे. आम्ही इथे गांधी बगीचात आलेलो होतो आणि हे बघा हे कसं खेळतो इथे.
थांब बेटा, हे बांधून थांब.
ते काहीतरी कार्यक्रम पण आहे आज.
हे तू बरोबर नाही बांधलेलं.
Bye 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 bye
काय
bye.
ते पकडा. Very good. पुढून घे, झोका घे, असा पायवरती कर, झोका घे, असं पायवरती कर.
तू कशात बसला? दीदी सोबत बसतो ना दीदी?
दीदी सोबत पकडून ठेव, पकडून ठेव.
हा हा द्या झोका. जुजू
झोका देऊ.
जुजू बेटा, मग तू काय देशील मला? मी जुजू दिला तर तुला? हा
बस.
बस काय नाही. हे याचं असं असतंय, हे याचं असं असतं. लगेच लगेच. ऐ थांब ग आजी, दाखवते ना गोंडूला.
हा,
याचं असं असतं, दोन मिनिटं खेळलं की लगेच खुश है ना.
उतरायचं असतं.
सायकल सायकल सायकल.
त्याच्यावर बघ, त्याने बरोबर पाय ठेवला.
<laughs> हुशार आहे बाबू.
पाय दाखव, पाय दाखव, पाय याच्यावर पाय ठेव.
हा चला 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 चला. आजीची पण एक्सरसाइज आहे ना. हा तुला पण उतरायचं का बघ.
आले बापले, आले बापले, आले बाप. कुठे चालले रे मग तुम्ही?
आले आले.
कुठे चालले रे, चालले कुठे चालले रे?
चला चला. हा कुठे कुठे? बस अजून जरा वेळ, अजून दोन मिनिटं पण नाही झाले. आता हे जे मी दाखवते ना तुम्हाला, हे मी लहान जेव्हापासून होती तेव्हापासून आहे. तर हे आधी खूपच असं छोटंसं होतं आणि तिथे घाण पण खूप असायची, पण आता हे नवीन इथे केलं तर जरा व्यवस्थित वाटतंय. बघू ओम खेळतोय का तिच्यात. चलो चलो, वारे वारे,
पाय पुढे पुढे पाय टाक. हा, चला. Very good, व्हेरी गुड.
हा
चला तिकडून तिकडून.
आले वाले वाले, कशी चढलेले बाबू. उतरा उतरा उतरा, या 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 या. आले डिशक्याव. हे असं असतं आपल्या बाबूच.
हा, आता फोटो काढ.
एकदा खेळायला लागलं की बस सुटलं, त्यानंतर काय आम्हाला परत यायचंच नसतं. हा
चला चला
सुनू आयच आलं बापले. हे असं असतं आमचं. एकदाच खेळायला लागलं की लागलं, मग सुटलं की सुटलं, काय आम्हाला परत यायचं नसतं मग लवकर. जायचं का बेटा आता? जायचं सोनू?
चला, जायचं आता, जायचं. पाणी पाणी.
काय ह्याला इथून जाण्याची इच्छाच होत नाही आता. आणि मम्मीचं जीव वर खाली होतोय, तो जसं जसं चढतोय ना तसं हे मम्मी थोडी घाबरते.
कुठे कुठे जायचं?
कुठे जायचं बेटा?
कुठे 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 कुठे?
कुठे?
आजा मस्त केलं.
कशा करतात बेटा ते?
कसं करतात ते? कसे करतात? कसे?
<laughs>
तिकडे जाऊ, चला. इथे ते इकडे जागा आहे बेटा, बस.
अरे बेटा, तो मोठा दादा आहे, तो फास्ट खेळतो. हे बघ.
तुम्ही जोरात कराल ना.
<laughs> झालं झालं. इथे ना गांधीजींच्या सत्याहत्तरावा पुण्य तिथीनिमित्त प्रोग्राम चालू आहे, तर आम्ही ते बघायला चाललो आता.
दुसरी आहे वाटतं.
मस्त छान सिंगिंग प्रोग्राम चाललाय.
रस्ते.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. सत्य अहिंसेचा पाठ शिकविला, भारत मातेचा सुपुत्र ठरला. मोहनदास तो गांधी बनला, संपूर्ण जगात प्रकाश पसरला.
भारत माता की,
चले जाओ चले जाओ म्हणत सिंह गरजला, खादीसाठी अट्टहास केला, दांडी यात्रेचा मंत्र फुंकला, मीठ सत्याग्रहाने इतिहास घडविला. हिंसेने.
भारत माता की, जोरात जोरात, भारत माता की.
हे इथे
कुठे गेला ओम? कुठे गेला ओम? ओम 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 कुठे गेला? कुठे गेला?
मध्ये मध्ये आले कुठे गेले बघ.
आल.
चला
घसरगुंडी फार आवडते.
बस. अजून अजून आहे.
आता इकडनं येतो का? इकडनं?
आता इकडून येतो, इकडून इकडून. हे बघ, इथून इथून. हे बेटा, इथून इथून. हे बघ, इकडे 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 इकडे. हे बघ ओम. इकडे नाही तो.
अगो बाई, अरे कुठे गेला, कुठे गेला ओम? ओम ओम. आम्हाला कार्यक्रमाला बसायचं होतं तिथे. कार्यक्रम खूप छान आहे, पण हे कार्ट काय आम्हाला बसू देत नाही. काय करावं? कुठे गेला ओम? ओम ओम इकडनं आला, इकडनं आला, अरे इकडनं आला. कुठे गेला ओम? ओम ओम. हे बघा इकडे आले. अरे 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 कुठे गेला, कुठे गेला?
सोनू सोनू सोनू, आता हा खेळ ह्याला जमणार आहे का? हं? हा तो दादा आला बघ, दादा सोबत खेळ, त्या दादा बरोबर खेळ ना. बापरे, निघालाच तयार नाही हा, तर घसरगुंडीच खेळू दे म्हणतोय. आता तिकडनं झाला आणि इकडे आलाय. चलो ऐ ऐ ऐ, पकडा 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 याला, पकडा पकडा. I I I Sonu, तिकडच्या घसरगुंडीवर जातात. बाळू, हे बघा, याचे ना पप्पांनी घरीच हेअर कटिंग केलेली आहे. हे बघा, याचे एवढे हेअर कापलेले पुढचे.
पप्पांनी म्हणजे त्याच्या का तुझ मयूर म्हणते.
माझ्या पप्पांनी माझ्या पप्पांनी त्याचे हेअर कापलेले आहेत पुढपुढचे आणि मागचे तसेच राहू दिले. तर आता बघा इतकं फनी दिसतंय ते, इकडचं उचकले तिकडचं उचकले. कसं दिसतं बेटा तू? हा फनी फनी पोगी दिसत तू, पोगी.
फनी.
हा कसं दिसतंय ते. तर असा होता आजचा दिवस. ओम गार्डनमध्ये गेला होता. आजचा दिवस मस्त गेला, छान गेला. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो पुन्हा एकदा मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. नवीन काही सजेशन्स असतील तर तेही मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. तोपर्यंत गुड बाय, भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये.